नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर जयश्रीची सुरुवात चालू आहे. हे बघा, हे सर्व मी आता अशी इकडं व्यवस्थित केले हॉलमध्ये. तर गायुराणी झोपलेली आहे, सोनू पिलू तिथंच बसून अभ्यास चाललेला आहे, म्हणून साफसफाई केली आणि म्हटलं आता हॉलची झाली साफसफाई. आणि हॉलची झाल्यानंतर आता तिकडं हू म्हणून कपडे काढलेले आहेत. आणि आज माहीत आहे ना राम मंदिरचं आपलं हे आहे उद्घाटन, तर खूप आनंद होतोय, खूप बरं वाटतंय. खूप दिवसांनी किती वर्षे किती काय लागले, तर आज ते स्वप्न पुरं होतंय, तर खूप मतलब खूप वेगळंच हे वाटतंय. आणि सगळीच आज दिवाळीचं जसं साजरी करते तशी साजरा चाललेला आहे. सगळे एकामेकाला बोलायला लागलेले दिवाळीसारखं, म्हणजे दिवाळी साजरी चाललेली आहे राम मंदिराबद्दल. तर चला सग त्यासाठी सर्व खूप सगळीकडे सग सर्वजण खुश आहे राम मंदिरसाठी. चला आहे का नाही, तर चला कामं चाललेले आहेत, तुम्हाला दाखवते. सगळ्यांची कामं चाललेली आहेत. आणि गाई उठस्तोवर आणि हे टेबल आता केलेलं आहे साफसुथरं, तेवढं काढलं आहे, साईड सेट करायचं आहे, गरम पाणी करून घेतलं आहे. आणि किचनमध्ये पण कामं चाललेली आहेत आपली, चांगलीच हे जी कामं चाललेली आहेत. डाळ बीळ लावलेली आहे, काहीतरी बनवायचं स्पेशल चाललेलं आहे. आणि हे का नाही आपलं आज दिवाळी आहे, सम दिवाळी दिवाळीचं चाललेलं आहे स्पेशल. तर ठीक आहे, ठेवलेलं आहे मी बनवत. तर नक्कीच कमेंट करा, आज तुम्ही पण साजरी करत असताना आपल्याकडं आहे. तर चला, गाई राणी झोपलेली आहे, त्यामुळं का नाही फटाफट कामं उरकून घेते. आणि झोपलेली आहे, खूप सारे कामं काढलेले आहेत. पाचशे पन्नास वर्षानंतर आपलं स्वप्न पुरं होत आहे, तर त्या खुशीने काही तुमच्या जावई बापून क- सर्व माहीत आहे, मला पण आहे, पण काही माझ्याकडून <laughs> होईल. सोनू पिलू बसलेत आणि सकाळची सकाळची कामं आहेत आमची, आपापली सर्वांनी वाटून घेतलेली आहेत. म्हणून का नाही गाई झोपली तर सर्वांनी आपापली कामं करायला लागलेत फटाफट उठून. सोनू बसलाय अभ्यासाला, पिलू बसली आहे अभ्यासाला, मी करते पुऱ्या गावा गाव गोळा केल्यासारखं कपडे पाच मिनिटात करते, हाय तसंच करून ठेवते. आता उठल चंचल लड्डू लाडका, मग सगळं बापाकडशी आज काल बघितलं ना, गाणं म्हणते दोघं आणि मला चिडवतेत लय.
एवढी कपडे निघालेत ना, तुम्हाला काय सांगू मी. हा टोपा बघा गायूचा. त्यामुळं जावई बापू म्हणले पाचशे पन्नास वर्षानंतर राम मंदिर आपलं पूर्ण होत आहे, पूर्ण झालेलं आहे, उद्घाटन आहे, तर जे गोडगाड बनव, कारण चौदा वर्षाचा वनवास काटून आलेले, त्याच्यानंतर सर्वांनी स्वागत केलेलं, दिवा वगैरे लावून, मग दिवाने कॅन्डल हे करून तेव्हापासून आपण दिवाळी साजरा करतो, आहे का नाही? हां, तर त्यामुळे ना जावई बापू म्हणले जयू आज काहीतरी गोड अजून बनव, तर त्यासाठी गोड बनवायचाच प्रयत्न चाललेला आहे. आणि हे क- किती कपडे निघालेत बघा, हां बघू शकता तुम्ही, इतके कपडे आता फोल्ड करते. तर चला फटाफट मी फोल्ड करून घेते. हे कपडे कसले आहेत माहिती आहे का, आज सुकलेले आहेत खूप दिवसांना, सात आठ दिवस लागतात कपडे सुकायला. आणि खूप कोरा आहे, खूप घरात पण सुकत नाही आणि बाहेर पण नाही, कारण गायू झोपले म्हणून फटाफट करते, नाही तर माझ्या आधी करते गायू कामं सर्व. तर आता जावई बापू तुमचे हे सॉक्स वगैरे बघा सर्वांचे आहेत. जावई बापू फोनवर बोलायला लागले, सगळ्यांचे वेगवेगळे पॅन्टा. बघा उठून उठली, पप्पा आहेत जवळ तिच्या. आणि गंदी की म्हणते किती दिवसाचं आहेत बघा, नुसती आत्ता सुकलेत, सुकलेलीच आणलेली आहे, तुम्हाला सांगितलंच मी. तर सगळ्यांची सेपरेट सेपरेट. आणि दुसरी गोष्ट पॅन्टा जी आहेत ना गायूच्या आहेत ह्या, आणि ही आता टांगते ती दिसते तुम्हाला दाखवते. हात पुसण्यासाठी कुठे गेलं सगळं हात पुसण्याचे आहेत. हे माझ्या राणी बेटियाचं आहे हे. आणि ही बघा ही वर आता खूप हँगर आहेत ना त्याच्यात टांगायचं, आणि खूप दिवसानं आता ही आहे, तर काय करायचं. आणि सर्वांना बरं का खुशी होतेच आहे का नाही. ही पण ठेवते वर टांगते ना. आणि ही बघा एवढे सॉक्स आणलेत मला जावई बापूंनी, तुम्हाला सांगू शकत नाही. तरी पण मी फक्त गायूबद्दल घालणं झाले, कारण वॉशरूमला पळावं लागतं इथून तिथून तिथून इथून मुलांना सारखं, त्यासाठी काय पळायचं. ही वर टांगते बनियन वगैरे, आणि ही पण टांगते वर. गायूची राणीची खूप ही झोपली का पडेल, झोपली गायू राणी, झोपती लवकर झोपती ही गायूची.
तर चला ह्याच्यात का नाही पिल्लूच्या पॅन्टा, गायूच्या पॅन्टा अलग, सोनू पिल्लूचे सर्वांचे वेगवेगळे असतात, कपाट वेगवेगळे तुम्हाला सांगेन दाखवीन पण. आणि कारण गायू झोपली म्हणून त्याचे अलग न्यायचे आहेत. आणि आता सुकलं आहे तर खूप आनंदाची गोष्ट आहे. तर इतक्या दिवसांनी सुकले, मग फोल्ड करून बाहेर ना आता घेऊन आले. हे माझा स्वेटर आहे. आणि गायू पिल्लूचं सगळे म्हणजे कुणाला अडचण नको, फटाफट फटाफट घावाय पाहिजे. सकाळची शाळा लवकर जातात ना मुलं, त्यावेळी घावतच नाही काय. तर झालेला आहे फोल्ड आपले, फटाफट करून घेते. जावई बापू गायू कशी आहे
तुम्हाला टांगून दाखवते. सगळ्यांच्या वेगवेगळ्या अलमारी आपल्या, त्यामुळं ना हे नवीन सॉक्स आहेत हे ह्याच्यात घालून ठेवूया आता. आणि तुम्हाला दाखवते अलमारी मी.
कुठं आहे, काय आहे. तर हे जावई बापूंचे सॉक्स कसे काय आले ह्याच्यात नवीन आहेत. हे कागद, हे बघा, हे पण कागदातच आहे. तर हे नवीन सॉक्स आणि अजून एक वेळा गेलं की आणून घेऊन आलेत. आणि गायराणीच्या आज कपडे सगळ्यांची ना वेगवेगळी ठेवावी लागतात. आणि हात पुसायला बघा कुठं ठेवते. आणि हे बघा बडीशोप, इलायची वगैरे सोलून घेतलेली मी. तिथं बसून काय करणार, तर चला दाखवते ना तिथं तुम्ही बघा. इथं मी काय हात पुसायला कुठं टाकते. हे आहे ना आपलं हँकी नको. हे हे तर सगळे हात पुसायला आपलं ठेवते ते. तर तुमच्या जावई बापूंच्या जावई बापूंच्या रूममध्ये ठेवून आले. आणि ही टाकते आता माझे सोनू आणि गायूचे एकत्र आहे. गाय पिलू पप्पांचे ते वेगळे ठेवलेले आहेत. तर माझ्या रूममध्ये मी जाते, इथं गायू पिलू सोनूचं वेगवेगळं, शाळेचं वेगळं असतं, सगळं वेगळं. हे बघा, ही पॅन्ट आहे तर लटकवायच्या कुठं तुम्हाला दाखवते. तर ठेवले इकडं हे दरवाजाच्या मागं. आणि ही फक्त सोन्याच्या आणि माझी पॅन्ट, सोनू आणि माझे. आणि ह्याच्यात बघा सोनूचे शाळेचे ड्रेस. आणि अजून आमचं बॉक्स पण खुलले नाहीत. आधी कपडे असे ठेवले आहेत फक्त माझे आणि गायूचे. खाली आता लावते इथं फक्त का नाही आपले ह्याचेच कपडे आहेत शाळेचे. ह्याच्या अलमारी सगळ्याचे एक एक अलग अलग अलमारी आहेत. तर हे सगळे फोल्डिंग, तर असे फोल्डिंग केलेले आहेत सर्व. आणि जावई बापूंचे पण आता घेऊन केले मी. हे बघा किचनमध्ये आपलं आले मी. सकाळी सकाळी आपलं हे केलेलं आहे, आहे का नाही. फिरवत फिरवत आपली कामं कर. तर झाला मी ठेवलं आहे आता अलमारीमध्ये अर्धे सामान बंद करते. आणि आता लागते कामाला. तोंड सुकले, डोकं दुखत होतं काल. हे अशी हे आमचं फक्त आमचं आहे. आणि ही बॉक्स असंच भरलेले आहेत कपडे. ही आज केलेलं नुसतं संध्याकाळी सुकलेली कपडे टाकलेली. तर आहे का नाही आता अजून पडलेत कामं. आता हे काय अभ्यास करते तिथं हे ठेवते, ती पडले साफसफाई करत बशीन आता. तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.